नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, राज्यात आज पुन्हा नव्या दमानं मैदानात उतरण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आजचा दिवस तुम्ही लिहून घ्या. आपण जर एकजुटीने मैदानात उतरलो तर या विधानसभेत महायुतीचा भगवा रोवल्याशिवाय आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही. कारण जनतेच्या पुन्हा एकदा हे लक्षात आलं आहे की खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. जनता आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे या खोट्या लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी पुन्हा आपल्याला मैदानात उतरावे लागेल. गेली 3 महिने तुम्ही घरी होतात, आता पुढची 3 महिने मला द्या. पुन्हा एकदा मी तुम्हाला राज्यात तुमची सत्ता देतो, असा विश्वास व्यक्त करत देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाची तयारी करण्याची सूचना दिली आहे. ज्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने जिंकण्याची गरज आहे आणि पुन्हा एकदा आपण पूर्ण ताकदीने जर का मैदानात उतरलो, तसेच तुमच्यासारखे मावळे जर आमच्यासोबत असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा तुमचं सरकार मी आणून दाखवेन, असे थेट आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना बोलताना दिलंय. विरोधी पक्षातील लोक सत्तेत आले तर केवळ पैसा जमा करतात, मात्र सत्ता गेली की त्यांना गरीब, शेतकरी, कष्टकरी आठवतो. तर माझा त्यांना सवाल आहे की गेली 60 ते 70 वर्ष तुम्ही राज्यात सत्ता उपभोगली, यावेळेस तुम्हाला शेतकरी, कष्टकरी का आठवला नाही? तुम्हाला शेतमजूर, गरीब का आठवले नाहीत? तुम्हाला SC ST समाज का आठवला नाही? सत्तेवरून गेले की या सर्वांची आठवण होते आणि सत्तेवर हे लोक आले की तोंड मिटून ते गप्प बसतात. कारण सत्तेवर आले की स्वतःची घर भरणं, आपल्या तिजोऱ्या भरणं, वेगवेगळ्या प्रकारचे घोटाळे करत जनतेला लूट करणं हेच त्यांना ठाऊक असते. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हेच त्यांचं सूत्र आहे आणि हीच त्यांची मानसिकता असल्याची टीका देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तसेच आपल्यासोबत एक अपघात झालाय, खिंड एकदाच कोणाला गाठता येते, मात्र आता चिंता करू नका, कारण मला विश्वास आहे की आपण पूर्ण ताकदीने मैदानात उतरण्याचं यश आपल्यापासून दूर नाही. मग तो अमरावती जिल्हा असो की वर्धा असो, या संपूर्ण महाराष्ट्रात राज्यातील सर्व जागा महायुती जिंकू शकते, अशा प्रकारची हवा आज राज्यात आहे. केवळ तुमच्या मनात निर्धार आणि जिंकण्याची उमेद पाहिजे, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.